सगळा मी कुठं ठेवलं? खायला तुला काढायला बाजूला मग.
तिला बांध पाहिजे.
जरा इकडे बांधा.
तिला शेकोटी पेटवली.
हम्म
शेकोटी पेटवले तिला.
शेकोटी. नमस्कार मंडळी, रामकृष्ण हरी, जय महाराष्ट्र, जय भीम, जय शिवराय. चला कोण कोण लाईव्हला आहे पटापट या सर्वांनी. आणि छान असं आपल्या लाईव्हला सुरुवात झालेली आहे. तर आज म्हणसाल खूप दुपारीच लाईव्ह घेतलं तुम्ही, तर हो, कारण की आपल्या घरी गणपती बाप्पाचं आगमन झालेलं आहे. तर संध्याकाळी लाडू बनवायचे आहेत, त्याच्यामुळं काही टाइम भेटणार नाही, म्हणून म्हटलं चला आता दुपारचीच लाईव्ह घेतली पाहिजे. मस्तपैकी लाडू बनवायचे. बस की किती जाळ लावायला लागलाय, पाणी आणून विजवायला लागलं. किती जाळ लावलाय. प्रवीण दादा कोणते गाव तुमच्या? आम्ही मंगळवेढेकर. आम्ही मंगळवेढेकर. ओके, धन्यवाद आपल्या लाईव्हला आल्यामुळे. कोण कोण लाईव्हला आहे पटापट या सर्वांनी छान छान असे कमेंट करा. ते पण टाकलं आतमध्ये. हाय, हॅलो, नमस्कार. हाय शांतीलाल दादा, नमस्कार शांतीलाल दादा. अरे वा, आज तुम्ही दुपारीच आला आपल्या लाईव्हला शांतीलाल दादा. मयुरीताई नमस्कार. नमस्कार शांतीलाल दादा. हाय, हॅलो. सगळं झालेलं आहे इथं, म्हणून जरा जाळ लावलाय. कोणाच्या शेतात? आमचं शेत आहे हो बळीराम दादा. लोकांच्या शेतात येऊन काय करायचंय? आमचंच शेत आहे. शांतीलाल दादा बघितलं का गणपती बाप्पाचं डेकोरेशन? सुहास दादा हाय, नमस्कार. कसं वाटलं गणपती बाप्पाचं डेकोरेशन? तरी पण मला व्यवस्थित रील्स वगैरे बनवायला जमलं नाही दादा, कारण की खूप काम बघितलं तुम्ही किती काम आणि घरातले आमचे काय पेटवून दिलं काय नाही, सगळं झालं होतं जरा ते पेटवले. इथं बसायला येत नाही, सगळं झालं होतं म्हणून. आपली फॅमिली किती मोठी आहे.
मंगळवेढेकर आम्ही. वाईट कमेंट करणाऱ्यांनी आमच्या लाईव्हला येऊ नये कृपया करून, की आपलं कारण की आपलं लाईव्ह चांगली असते आणि तसल्यांची गरज नाही आपल्या लाईव्हला, घाण लोकांची. त्याच्यामुळे येऊ नये आपल्या लाईव्हला, अशा लोकांची गरज नाही आम्हाला. कारण की आमची संध्याकाळचीच लाईव्ह असते आणि त्या लाईव्हमध्ये भरपूर माझे भाऊ मंडळी असतात, जे करून आता काही आले नाही आहेत लावले. तर मला असल्या लोकांचे काही लाईव्हला, माझ्या तर लाईव्हला असे कमेंट वगैरे वाचायचे नाही आहेत मला. तर कृपया करून तुम्ही निघून जावे आमच्या लाईव्हवरून. मी तर असे कमेंट घेत पण नसते. आमची संध्याकाळची लाईव्ह असते आणि संध्याकाळच्या लाईव्हला खूप छान माझे भाऊ मंडळी येतात, खूप छान सपोर्ट करतात आम्हाला. तर आज गणपती बाप्पाचं आगमन कालच झालेलं आहे आपलं. किती घाण कमेंट करते ते. कसं दुर्लक्ष करायचं, कशी आपली कामं करायची. संजय दादा हाय, नमस्कार. जेवण झालं का? हो महेश दादा, झालं आमचं जेवण. काय म्हणतात ना, काय काय म्हणतात तो, विपरीत काल काय,
विपरीत बुद्धी विनाशकालम.
हा विपरीत बुद्धी विनाश कालम, विपरीत बुद्धी विनाश कालम. ते कशाला म्हणतात? असल्या नालायक लोकांना म्हणतात. गणपतीच्या हार्दिक शुभेच्छा. गणपतीच्या दुसऱ्या दिवस काल गणपती बसवला का तुम्ही? अ, शुभेच्छा द्यायची होती पण विसरून गेलो. अच्छा हो का बालाजी दादा? हो, काल बसवला गणपती आम्ही. आहे, आपण काल लाईव्ह घेतली होती आरती चालू असताना आणि त्या लाईव्हला आरती टाकलेली आहे आपण. तर कालची लाईव्ह नक्कीच बघा. आणि बघा आपल्या गणपती बाप्पाचं डेकोरेशन कसं झालं आणि आमची फॅमिली मोठी आहे ना, त्यामुळे ना सगळा गोंधळ आमच्या फॅमिलीमधल्या लोकांचा असतोय. त्याच्यामुळं काय मला लाईव्ह व्यवस्थित घ्यायला भेटली नाही, मी लगेच बंद केली. ते ही काही नाही का, हाईड ऑफ चॅनल करायचं ऑप्शन नाही नाही येत ना. नाही स्ट्रीम, अगं बाई ती स्ट्रीम थांबलं काय असं आलं. नाही हो, हाईड ऑफ चॅनलचं ऑप्शन नाही गेलं. बघा बघा ते दुसरंच काहीतरी.
घाण कमेंट.
काय म्हणतोय? कोण आहे शाना?
तुझं भविष्य मला कळलं नाही. तुझ्या भावाचं खूप येडा आहे असं तसं.
ते अंजू कोण आहे ते?
हम्म, ते पण नाही, दुसरं एक आहे. ज्याला आई बहीण नसते ते अशी कमेंट करतात. जे आई बहिणीच्या पोटी जन्माला, जाऊ द्या. असे किती लाईव्ह लाईव्ह मध्ये लोक असतात.
नमस्कार नमस्कार.
आमच्या आसिफ दादा पाहिजे होते आता. आई शपथ, लाईव्हला घाण घाण शिव्या देऊन रिकामे झाले होते. आसिफ दादा खूप मिस करते मी यावेळेस, कारण की मी अजून एकदा संकटात पडलेली आहे आणि मला तुमची खूप आठवण येते दादा खरंच. <laughs> कारण की जर मी संध्याकाळी लाईव्ह घेतली आणि लाईव्हला असे काही नालायक लोक आले भोकायला, ते आमचे आसिफ दादा असतात की बस लय सपोर्ट करतात, लय म्हणजे लय सपोर्ट. जैसी करणी वैसी भरणी ताई. हो बालाजी दादा, ते तर आहेच. नाही, एक माझे भाऊ असेच खूप छान आहेत ते बरं का, त्यांचा मला खूप सपोर्ट आहे. काय नाही दादा, असंच आलो होतो बघा, म्हैस घेऊन, जर्शी गाया घेऊन चरायला आलो होतो आणि जरा चगाळ आहे ना, जरा जाळ वगैरे लावायचं होतं, त्याच्यामुळे म्हटलं चला ईश्वर दादा, ईश्वर दादा धन्यवाद तुम्ही आलाय म्हणून. कारण की कारण की नालायक कुत्रा कुत्रे येऊन ना भोकून गेले आपल्या लाईव्हला, त्याच्यामुळे मला इतकं वाईट वाटायला लागले ना आजची लाईव्हला खरंच. गणपती बाप्पा मला काय काय सहन करायला लावणार आहे मलाच माहित नाही. जर आपल्याला पुढे जायचं असेल तर ते पण सहन करायला शिकलं पाहिजे. ताई आणि मी, हा तुम्ही पण ईश्वर दादा, मी तुम्हाला पण मिस करते. माझी भावना नाही, माझी माझी आठवण नाही काढली ईश्वर दादा का <laughs> तसं नाही हो ईश्वर दादा, तुम्ही आपल्या लाईव्हला बघितलं असाल काल ना, आसिफ दादाची कमेंट पडत नव्हती परवा दिवशी. अ, परवा दिवशी ना हे आले होते, काय म्हणतात, असेच एक दोन असे वाईट कमेंट आले. आसिफ दादानी ना ऍक्च्युली कसं जाऊन कसं काय केलं कुणास ठाऊक, खूप सपोर्ट केला ईश्वर दादा त्यांनी मला, बस दुसरं काय नाही. आणि पुन्हा त्यांनी मला कमेंट पण केलं की ताई तुला आता हिच्या पुढे कमेंट येणार नाही तसली, आणि असंच झालं होतं. त्याच्यामुळे मी आसिफ दादाचं नाव घेतलं. बाकीचं आहेच की आमचे शिवाजी दादा आहेत, ईश्वर दादा आहे, श्याम दादा आहेत, विठ्ठल दादा आहेत, गवाळे दादा आहेत, सगळे आहेत. ताई दाजी फालतू कमेंटकडे लक्ष नका देऊ. हो गवाडे दादा नाही. काल मी नव्हतो आलो. हो ना ईश्वर दादा, काल का नाही आला लाईव्हला? काल आपली गणपती बाप्पाची आरती घेतली आपण. मी नाही, दाजींनी लाईव्ह चालू केली होती. मी तर कामातच होती, मला जमलंच नाही, पण दाजी म्हटले मी घेतो लाईव्ह.
तर कसं वाटलं आपला गणपती बाप्पाचं डेकोरेशन दादा? गणपती बाप्पाचा गळा शोभून दिसतो दुर्वाचा हार. युट्यूबवर भक्तिमय रूपात मयुरीताई सख्खी बहीण मला मिळाली, माझ्या जीवाला आनंद वाटेल. आत्ता थोडं असं वाटायला लागलंय गवाडे दादा की आत्ता आपली खरी सुरुवात झाली लाईव्हची, कारण की मला इतकं घाण वाटायला लागलंय ना शपथ. आणि मला ब्लॉगचं ऑप्शन पण भेटेना झाले, असं म्हणजे ब्लॉगचं ऑप्शनच नाही असं असेल पण, कारण की मला तर वाटत नाहीये. ताई माझ्या कमेंटमध्ये तुम्हाला हर्ट झालं असेल तर सॉरी. असू द्या दादा, तुमचं तुमच्या संगे, माझं माझ्या संग. तुम्हाला तुमची चुकी कळली, बस बस, दुसरं काय नको आम्हाला. हाय नमस्कार आरती, नमस्कार. लय मला नाही जमत आजची लाईफ, मला नाही जमत आहे. काय नाही ते येतं की घाण घाण बोलत, असं रडायला येईल मला. इतकं घाण.
काय म्हणते शाण्या बोडायचं? त्याला ब्लॉक कर की.
ये ना हो.
तुला रडायला काय व्हायला लागलं? त्याची बुद्धी शहाणी नाही तर त्याला दुसऱ्याने काय करा.
आवीने पण ऐकलं बघितलं काय लाईव्ह काय
बंद करायची असली बंद कर मग. बंद करायची असली तर बंद कर म्हणलं. स्वप्नील बनसोडे, स्वप्नील बनसोडे.
स्वप्नील यांचं. बोला
रडू नको, रडू नको ताई. गवाडे, गवाडा साहेब.
बोला की तुम्ही.
कोण आहे त्या शा त्याचं नाव काय ते शाण्या?
काय माहित, मी बघितली नाही, ध्यानच दिलं नाही एवढं, डिलीट केली ना. म्हणजे आपण एवढी मेहनत करतो, त्या मेहनतीत कचरा टाकायला काही लोक येतात कसे.
तेवढे शहाणे असल्यावर त्यांना कळलं नसतं का कोणाला काय बोलावं काय?
बरं आपण तसे नाही.
जरा समजून उमजून बोला, तुम्हाला बोलायचे असेल तर. नसेल तर बंद करून ठेवा ना. दुसरी दुसऱ्याची लाईव्ह बघा, कोणाची तशी चांगली तुम्हाला लाईव्ह वाटते.
ईश्वर दादा म्हणते जाऊ दे ताई, रडू नको, लाईव्ह बंद कर, संध्याकाळी लाईव्ह ये परत.
संध्याकाळी टाइम नाही.
संध्याकाळी टाईम नसल्यामुळं टाईम नसल्यामुळे येत नाही. टाईमला काय झालं आहे, ते घरातली कामं आहेत, ते गौरीची गौरी बसत बसवणार आहेत, त्याच्यामुळं घरातली कामं आहेत.
फराळ बनवायचं.
फराळ हे बनवायला लागतं, त्याच्यामुळं संध्याकाळी लाईव्ह घ्यायची नाही म्हणून आत्ता घेतली लाईव्ह. तरी अशी शहाणी यायला लागली. तर काय झालं दादा? काय नाही या ना, असं काय तर कोणकोण तर भोकायला लागलीत, त्याच्यामुळे लागलीत रडायला. आता कुठे गेला तो नीच नालायक? शिवाजी दादा, ताई नालायकांच्या मागे लागू नका. स्वप्नील बनसोडे, दीदी मी आवी आवी सांग काय काय आहे सांग.
आयडी काय आहे सांग.
दीदी मी
ती आयडी काय आहे सांग.
ते काय बघितलं नाही त्याला, त्याचा आयडी बघितला असता तर मग कशाला त्याला सांगितलं असतं. गवाळे दादा, रडू नकोस तर माझी ताई.
<laughs> बोला, नाही रडत. दोन मिनिटं आलं तर दुःख, पण अजून गेलं, जाऊ द्या. वाईट वेळ होता, निघून गेला. आहेत की तुमचे दाजी माझ्यासोबत, नाही रडत मी. कारण की आपल्याला असलं कधी माहित नसतं ना, त्याच्यामुळे दुसऱ्यांचं जर असं लय घाण वाटतं, लय घाण. आपण कधी या तोंडातनं दुसऱ्यांसाठी पण घाण काढत नाही आणि आपल्यासाठी पण काढत नाही. चला मंडळी, पटापट लाईव्हला लाईक डन करा. कसं आहे, संध्याकाळी ना लय काम, लय म्हणजे लय काम आहे. अच्छा हो का स्वप्नील, धन्यवाद. जेवण झाले का ताई, दाजी आणि तुमचे? हो झालं झालं गवाडे दादा, झालं आमचं जेवण. कुंभारीला आल्या ये की स्वप्नील नक्कीच मग आपल्या इकडं. अरे माझी संध्याकाळची लाईव्ह असते ना, इतकी भारी असते, खरंच सांगते. हे माझे भाऊ मंडळी इतकी छान सपोर्ट करतात मला की बस, इतकं छान सपोर्ट करतात. पण आज आज म्हणजे जरा मला संध्याकाळी लय फराळीचं काम वगैरे पडलंय, त्याच्यामुळे जरा टाइम होता, म्हणून म्हटलं चला शेतात तुमचे दाजी आलेत ना जनावरं वगैरे घेऊन, म्हणून थोडा वेळ आपल्या यूट्यूब फॅमिलीसोबत घाला. एक दोन कमेंट वाचली इतक्या घाण की बस, माझ्या अंगावर काटे आले. पण बाकीचे माझे सगळे भाऊ मंडळी आहेत मला सपोर्ट करायला.
रडू नको ताई त्या नालायकासाठी. नाही एस एम दादा, नाही नाही रडत. फालतूक लोकांकडे नको लक्ष देऊ. नाही स्वप्नील, नाही देत. नाही झालं आता तर नाही देणार, कारण की थोडं यश म्हणजे यशाचा हात धरायला थोडंसं एवढं किंचित एवढी एवढी पाठीशी असेल मी आणि झालं मग मला यश लवकरच भेटणार आहे आणि मला हे करून दाखवायचंय. तर बाकीचं काही नाही. पण ज्या वेळेस मला हे यश जाणवलं त्यावेळेस मला नक्कीच आठवेल मी कुठल्या कुठल्या वाईट परिस्थितीतून गेले म्हणून. पण मी आज विठ्ठल दादा, श्याम दादा, आसिफ दादा आणि सगळ्यांना, शिवाजी दादा आमचे तर आहे सपोर्ट करायला. ह्या सगळ्यांना मी खूप खूप, गवाडे दादा खूप मिस केलं तुम्हाला सगळ्यांना आज खरंच. कारण की ते लोक असते ना बस लगेच आयडी शोधून लगेच काहीतरी काहीतरी असतं त्यांचं. आणि लय सपोर्ट, लय जाम सपोर्ट भेटायला लागले आपल्याला युट्यूबवर. बस दुसरं काही नको आम्हाला. तुका म्हणे माझी हेती सर्व दुःख पाहीन. श्रीमुख आवडीने तुळसी हार गळा कासे पितांबर. आवडे निरंतर हेची ध्यान. युट्यूबवर संत मुक्ताबाईच्या रूपात मिळाली मला मयुरीताई सख्खी बहीण. धन्यवाद दादा, धन्यवाद. तुमचं असं काहीतरी वाचलेलं मला छान. दादा तुम्ही टाकलं का तुमच्या युट्यूब चॅनलवर? टाका की असे सगळे. मी तुम्हाला म्हटलं ना, तुमचे सगळं असं वाटलं ना, वाचलं ना की लय म्हणजे निम्मं तर माझं असंच निघून जाते. कसं आहे बघा, हवा सुटलाय, हिरवं हिरवं हिरवंगार आज वातावरण आहे आणि बाजरी किती छान आली आपली. कणस पण धरायला लागले आता बाजरीचे. हे विजलं? ती गाई आणता का इकडं? बोलती साधू संत सुखा वाटे मजला, जीवा मयुरीताई सख्खी बहीण मला जन्मोजन्मी हेची मजला मिळावा. मला पण तुमच्यासारखेच भाऊ पाहिजे तो गवाडे दादा. भाऊ पाहिजे तर तुमच्यासारखेच पाहिजे, खरंच म्हणते.
आमचे शिवाजी दादा पण आहेत, गवाडे दादा आहेत, नंतर श्याम दादा आहेत, विठ्ठल दादा, आसिफ दादा. त्यांनी मला अगदी सख्या बहिणीपेक्षा पण जास्त म्हणजे म्हणतात ना लांबूनच जीव लावलाय.
अजून काय?
हम्म?
अजून काय?
काय काय नाही, काय नाही.
अजून काय आलं म्हणताना?
आमची गाई काय नाही तेवढं एकच घाण करून जात नव का. ते बिचारी ती कशी स्वतःला कंट्रोल करत असेल ना, ती घेते लाईव्ह चोवीस तास ती युट्यूबर. आणि ती तर बिचारी किती छान आहे तरी पण. हत्ती घास आपला. आता गणपती आपण डेकोरेशन दाखवलं असतं पण काय करायचं, लाईटच नाही.
काय कर?
गणपती बाप्पाचं डेकोरेशन दाखवलं असतं तुम्हाला सगळ्यांना, पण काय करणार, लाईटच नाहीये. लाईटच नाही ना, तर गणपती बाप्पाचं डेकोरेशन मी नक्कीच नक्कीच दाखवलं असतं तुम्हा सगळ्यांना. ती खायला लागली तिथं तर इकडे बांधत नाही. चला मंडळी, पटापटा कमेंट करा आणि सपोर्ट करा आपल्या चॅनलला. इथे पण थोडी येईल. कशी खाती आमची, वाळून खटून गेली आमची गाई. <laughs> रेडी आहे रेडी, छोटीशी आता झालेली. कमेंट पडायला ते का काय झाले, काय झाले अहो कमेंट. ज्ञानदेव ज्ञानदेव रवीला पाया तुका झालास कळस ताई तुमच्या लाईव्ह मध्ये आल्यावर मला येत नाही आळस. हो का गवाडे दादा? आपली संध्याकाळची लाईव्ह असतेच तशी. अजून संध्याकाळच्या लाईव्हला मी गेली नाही तर बस सगळ्या भावाची गर्दीच असते. <laughs> काय करणार, ह्या कामामुळे मला आज दुपारी लाईव्ह, आणि मला माहिती आहे हे दुपारी लाईव्ह घेतलं ना असे प्रॉब्लेम होतात. मी भरपूर यूट्यूब चॅनलवर बघितले, भरपूर भरपूर चॅनलवर मी बघितले. आणि मी तुमच्या भाऊजींना ते सांगत असते की त्या ताईच्या मनाला कसं वाटत असेल. पण एक ताई अशी आहे, मी तिचं अक्षरशः ना तिचं मी फेस माझ्या डोळ्यापुढे ठेवला की ती एक अशी आहे ना, तिला अशी म्हणजे तिचे व्हिडिओ छान असतात, व्लॉग छान असतात, लाईव्ह पण लय भारी असते. पण अशी काही लोकं येऊन असे भुंकून जातात ना, मग बस तिचं आपलं चालू असतं की नाही मला हे करायचं म्हणजे करायचं. आणि आता तिचं गुगल ॲडसेन्स आलेलं आहे. मग मला ते बघून इतकं भारी वाटतं ना की बस. आता तिचं गुगल ॲडसेन्स पण आलं. म्हणजे आणि तिने एका मग नंतर तिने व्लॉग घेत व्लॉग बनवला. गुगल ॲडसेन्स आला. मी एक उदाहरण सांगते. व्लॉग बनवला आणि त्या व्लॉगमध्ये तिने टाकलं की मला किती कष्ट झाले होते म्हणून. आणि तेव्हा अक्षरशः मीच रडली होती की तिला इतकं घाण बोललं. आज माझं तर काहीच नाही सोडा, एक दोन असे घाणेरडे लोक येऊन बोलले तर, पण तिला लाईव्ह चालू केली नाही तर तो लाईव्ह संपूस तर असेच, पण तिने करून दाखवलं. आणि आज तिचं गुगल ॲडसेन्स पण आलं आणि बस घरातल्यांनी डबल टिबल पट्टीने तिला सपोर्ट केला. आणि आता तिची यूट्यूब फॅमिली पण भरपूर वाढलेली आहे. तसेच मी म्हणते माझे थोडे कष्ट आहेत. आपण कुठून बोलत आहात? आम्ही मंगळवेढेकर. आषाढी कार्तिकी करतो मी, आषाढी कार्तिकी करतो मी, करतो पंढरीची वारी, पंढरीची पायी वारी. यूट्यूबवर संत मुक्ताबाईच्या मयूर मुक्ताबाईचा मयुरीताई सख्खी बहीण मला मिळाली. आनंद भक्तीचा माझ्या घरी. <laughs> तुमचा अं, म्हणजे तुमचे खूप विचार छान आहेत ना गवाडे दादा, त्यामुळे बस दुसरं काही नाही. बघू संध्याकाळच्या आरतीला जमलं तर मी अजून लाईव्ह घेईनच, पण मला नाही जमलं तर मी नाही घेऊ शकत. त्याच्यामुळे मी दुपारची लाईव्ह चालू केली. तरी पण तुमचे दाजी म्हणतच होते आपल्याला दुपारची लाईफ जास्त पचत नाही, संध्याकाळची लाईफ आपली भारी असते की आपली फॅमिली बरोबर त्या टायमाला येते आणि सगळेजण वाट बघतात बरोबर त्या टायमाला लाईव्हची. पण या गौरी गणपतीमुळे काय झालं, जरा टायमिंग चेंज व्हायला लागलाय ना, आपला परिवार मोठा आहे त्यामुळे. हम्म. आणि रात्रभर आम्ही असं गणपती बाप्पाचं दोन दिवस झाले डेकोरेशन सामान आणून आणून दाजी कंटाळले. लाईट पण कशी काय गेली हो?
हा हा.
लाईट कशी काय गेली?
कस काय बंद आहे?
गेली गेली.
लाईट गेलती का लाईट?
लाईट.
गेली असेल. काय तर झालं असेल.
चला तर बाय बाय. रामकृष्ण हरी. सगळ्यांनी लाईव्हला आल्यामुळे धन्यवाद. शिवाजी दादा, एस एम दादा, कोणाचीच कमेंट मला दिसेना झाले, काय इफेक्ट झालाय का? तर तुम्ही कोण कमेंट करत नाही म्हणून. चला तर भेटू संध्याकाळच्या लाईव्हला. Bye bye. उगाच बसायचं. लय घाण, लय घाण कुठले.